महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद ग्रामीण भागातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडत आहेत. स्वयंसहाय्यता समूहातील महिलांनी उत्पादित केलेल्या विविध वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध व्हावी या उद्देशाने विभागीय आयुक्त कार्यालय, कोकण विभाग, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा ठाणे आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान यांच्या संयुक्त विद्यमानाने कोकण सरस, जिल्हास्तरीय सरस व मिनी सरस विक्री व प्रदर्शन आयोजित करण्यात आलेल्या वज्रेश्वरी महोत्सवाचे उद्घाटन विभागीय आयुक्त कोकण भवन डॉक्टर विजय सूर्यवंशी यांच्या शुभहस्ते आज दिनांक 12 मार्च 2025 रोजी गावदेवी मैदान येथे संपन्न झाला. यावेळी विभागीय आयुक्त कोकण भवन डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी मार्गदर्शन करताना महाराष्ट्रातील 20 जिल्ह्यातून ग्रामीण भागातील महिला येथे आले आहेत, तर 180 स्टॉलवर अनेक विविध वस्तू व खाद्यपदार्थ विक्रीसाठी उपलब्ध असून ठाणेकरांनी महिलांच्या आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी मोलाचे सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले. गावदेवी मैदान येथे आजपासून सुरू होत असलेल्या वज्रेश्वरी विभागीय व जिल्हास्तरीय सरस प्रदर्शनाच्या उद्घाटनप्रसंगी उमेद अभियानचे मुख्य कार्यकारी अधिकारी निलेश सागर म्हणाले की, राज्यात 6,24,000हून अधिक सक्रिय बचत गटाच्या माध्यमातून तब्बल 60 लाख महिलांना या अभियानात सहभागी झाले आहेत. या प्रसंगी जिल्हाधिकारी अशोक सिनगारे मार्गदर्शन करताना म्हणाले की, उमेद अभियान ग्रामीण महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवून त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी कटिबद्ध आहे. तसेच जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी या महोत्सवास आवश्यक भेट द्यावे असे आवाहन प्रास्ताविक करताना मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी केले. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, प्रकल्प संचालक छायादेवी सिसोदे, मुख्य लेखा व वित्तीय अधिकारी वैजनाथ बुरडकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत प्रमोद काळे, कार्यकारी अभियंता बांधकाम संदीप चव्हाण, जिल्हा कृषी अधिकारी MS Bochotikar, Konkan विभाग जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा ठाणे आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान येथील अधिकारी कर्मचारी तसेच महिला बचत गटातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांनी स्वतः तयार केलेल्या दर्जेदार वस्तूंना थेट बाजारपेठ मिळवून देण्यासाठी हस्तकला, वस्त्रोद्योग, घरगुती वस्तू, मसाले, लोणची, पापड आणि अनेक पारंपरिक पदार्थांचे स्टॉल्स उपलब्ध आहेत. सरस विक्री प्रदर्शन 12 मार्च ते 16 मार्च दरम्यान गावदेवी मैदान, ठाणे स्टेशन रोड, पश्चिम येथे सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत सुरू राहणार असून मोठ्या संख्येने नागरिकांनी या प्रदर्शनास भेट देण्याचे आवाहन प्रकल्प संचालक छायादेवी सिसोदे यांनी व्यक्त केले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.